आपल्या जिल्ह्यामध्ये मंठा, परतुर,घनसावंगी, जालना या भागामध्ये अतिशय मोठी अतिवृष्टी झालेली आहे आणि 100-125 mmच्या वर पाऊस एका दिवसात त्या ठिकाणी आज दुपारपासून झालेला आहे आणि त्यामुळे एकंदरच अतिशय मोठी हानी आमच्या सर्व शेतकरी बांधवांची या ठिकाणी झालेली आहे.
हाय खास दिकाळे लागे.
जी मी माहिती घेतली तहसीलदारांकडून, कार्यकर्त्यांकडून, कलेक्टर साहेबांकडून आणि कडा विभागाच्या अधिकाऱ्यांकडून, तर यावरून एकच मला सांगावंसं वाटतं की सगळे ओढे नाले सर्व तुडुंब भरून वाहत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नुकसान म्हणजे सोयाबीन पिकाचं झालंय, कारण सोयाबीन पिकाच्या प्रत्येक शेतामध्ये वरून पाणी आहे आणि त्यामुळं अगदी हातातोंडाचा आलेला घास शेतकऱ्यांचा या अतिवृष्टीमुळे जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कापसाची तीच परिस्थिती आणि त्यामुळे खूप सुंदर पिकं यावेळी निसर्गाच्या वेळेवरच्या पावसामुळे आलेली होती. ही हातातोंडाचा घास जाण्याच्या संदर्भातला विषय होतोय आणि त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की आपण SDOला आणि तहसीलदारांना तलाठ्यांच्या माध्यमातून ग्रामसेवकांपर्यंत सगळ्यांपर्यंत ताबडतोबीनं पंचनामे उद्याच्या उद्या करावेत अशी मी त्यांना विनंती केलेली आहे, सूचना पण दिलेली आहे. त्याचबरोबर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की विमा काढलेला असतो, त्यामुळे विम्याच्या संदर्भात तुम्ही प्रत्येक जणांनी गावागावात तुमच्या सोयाबीनचे आणि कापसाचे फोटोज काढा की त्याच्यावरून किती पाणी येतं, हे फोटोज पण काढा आणि क्लेम्स दाखल करण्यासाठी गावांनी सगळ्यांनी एकत्र येऊन ते जे काही नोंदणी करावी लागते ती नोंदणी करण्याच्या संदर्भाने ताबडतोबीनं कारवाई करा. तर हा एक महत्त्वाचा विषय आहे जेणेकरून आपल्याला विमा मिळवला पाहिजे. नंबर 3, आज पिकांचं नुकसान मला दुसरं महत्त्वाचं आहे की ज्या ज्या आपले जनावरां मुका गमावले असतील, काही वाहून गेले असतील, तर त्याही बाबतीत ताबडतोबीनं नोंद घेऊन त्याची नुकसान भरपाई सुद्धा दिली पाहिजे. नंबर 3, गाची पडझड जर झाली असेल त्याच्याही बाबतीत ताबडतोबीनं पंचनामे झाले पाहिजे आणि गावकऱ्यांनी सुद्धा ते करून घेतले पाहिजे, जेणेकरून अतिवृष्टीमध्ये अशा पद्धतीच्या पडझडीला पैसे मिळतात. नंबर 4, बऱ्याचदा आपली काळीची जमीन वाहून जाते, नदीचं पाणी, ओढ्याचं पाणी शेतात घुसल्यामुळे आणि संपूर्ण पोत असलेली जी काळीची जमीन आहे ती वाहून जाते, खडक उघडा राहतो किंवा अशा पद्धतीनं माती वाहून गेल्यामुळे नापिकी येते आणि म्हणून त्या बाबतीतलाही पंचनामा व्हायला पाहिजे. म्हणजे पिकांचा पंचनामा, शेतीचा पंचनामा, जनावरांचा पंचनामा आणि घरांचा मोडतोडीचा पंचनामा, पडझडीचा पंचनामा हे व्हायला पाहिजे. त्याचबरोबर मला असं सांगायचं की मालमत्ता जी आहे, दळणवळणाचं साधन, रोड्स पूर्ण एवढ्या मोठ्या पावसामुळे खराब झालेले असतात, खड्डे पडतात, वाहून जातात, पुलं तुटतात, याचे सुद्धा B&Cनी ताबडतोबीनं पंचनामे करण्याच्या सूचना मी आज रात्री B&Cच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सला दिलेल्या आहेत. उद्या सकाळपासून करायला पाहिजे. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी पोल्स याबाबत सुद्धा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्सला सूचना दिलेल्या आहेत की जिथे जिथे पोल्स पडले, लाईट गेलेली, लाईन आता पूर्ण अंधार झालाय गावात, अशा ठिकाणी पोल्स उभे केले पाहिजे आणि ताबडतोबीनं लाईन पुन्हा सुस्थितीत आणलीच पाहिजे. तर हा झाला सगळा एक महत्वाचा विषय की ज्याला प्रशासनाने तातडीनं लक्ष द्यावं, शासनाने लक्ष द्यावं. पण मी त्यापेक्षा सुद्धा सांगेल की माझ्या जनता जनार्दनांनी, कार्यकर्ते बांधवांनी लक्ष देऊन, सर्वपक्षीय लोकांनी लक्ष देऊन यामध्ये पूर्णतः मदत कार्य करावं. यात राजकारणाचा कुठलाही भाग असता कामा नये.